विजयपूर या छोट्याशा गावात चंदू नावाचा एक गरीब माणूस त्याची पत्नी राधा आणि मुलगी गुडिया यांच्यासोबत राहत होता. चंदू दिवसभर घोडागाडी चालवत असे आणि त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण करत असे. एके दिवशी चंदू गावाच्या चौकात प्रवाशांची वाट पाहत होता.
अरे, माझ्या नशिबाने आज एकही प्रवासी आला नाही आणि खिशात फक्त काही रुपये शिल्लक आहेत. मी असे घर कसे चालवू शकेन?
चंदू हा विचार करत होता तेव्हा एक श्रीमंत व्यापारी सेठ भीमसेन त्याच्या नोकरासह तिथून जातो. तो चंदूची घोडागाडी पाहून तिथेच थांबतो.
अरे घोडागाडी चालक, तुझा घोडा रिकामा आहे का? हो साहेब, बसा. तुम्हाला कुठे जायचं आहे? मोठा बाजार चालेल का?
हो हो साहेब, चालेल ना, बसा.
यानंतर चंदू चाबूक उचलतो, पण तो त्याच्या घोड्यावर हलकाच मारतो आणि घोडा हळूहळू चालू लागतो. मग सेठ भीमसेन आपल्या खिशातून घड्याळ काढतो आणि त्या घड्याळावर टाईम बघतो.
अरे, ही घोडागाडी हळूहळू का चालत आहे?
हो हो साहेब, चालवतो आहे.
अरे मूर्ख, जुना घोडा ठेवून श्रीमंत कोणी झालेला आहे का? तो विकून नवा घोडा खरेदी कर.
साहेब, मी संपत्ती कमावली नाही, पण मी या घोड्याला सोडू शकत नाही. हा फक्त घोडा नाही, तो माझ्या कुटुंबाचा एक भाग आहे.
चंदूच्या बोलण्यावर सेठ भीमसेन हसले आणि गप्प बसले. काही वेळाने घोडागाडी बाजारात पोहोचते. सेठ भीमसेन खाली उतरतो आणि त्याला पैसे देतो, पण चंदू हात जोडून नकार देतो. साहेब,
तुमचा प्रवास आरामदायी झाला, हीच माझी कमाई आहे.
मग सेठ भीमसेन मनातल्या मनात विचार करतो आणि तिथून निघून जातो. मग चंदू चतकसह आपल्या घरी परततो. रात्रीची वेळ होती. चंदू विचार करत होता. त्याची मुलगी गुडिया आणि पत्नी राधा जवळच होत्या. सुमारे 10 वर्षाची गुडिया पुस्तके उघडून वाचण्याचा प्रयत्न करत होती, पण दिव्याच्या झगमगाटात तिला नीट दिसत नव्हते. राधा चुलीवर भाकरी शिजवत होती.
बाबा, आपल्या घरात कंदील का नाही? शाळेत शिक्षिका म्हणतात की प्रकाशात वाचल्याने डोळ्यांना त्रास होत नाही.
मुली, जर आपल्याकडे पैसे असतील तर आपण ते नक्कीच आणू.
म्हणूनच तुझे बाबा फक्त दिवसभर जेवणाची व्यवस्था करण्यात मग्न असतात.
राधा चंदूकडे पाहते. घराची चिंता त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते.
ती एका प्लेटमध्ये दोन सुक्या भाकरी आणि काही लोणचे वाढते आणि चंदू समोर ठेवते.
तू सकाळपासून खूप मेहनत करत आहेस आणि जेवण बघ, मला खूप वाईट वाटते.
अरे राधा, पोट खाऊन भरते, तक्रार आणि काळजी करून नाही.
तेवढ्यात चंदूची मुलगी गुडिया येते आणि चंदू जवळ बसते.
बाबा, मी शिक्षण घेऊन मोठी अधिकारी होईन.
का नाही मुलगी, तू अभ्यास कर, तुझा बाबा तुला नक्कीच अधिकारी बनवेन.
चंदूच्या डोळ्यात स्वप्ने आहेत, पण आतून तो गुडियाच्या शिक्षणाचा खर्च कसा उचलेल याची काळजी करत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्याचा प्रकाश सर्वत्र पसरला होता. चंदू त्याच्या घोडागाडीवर बसून प्रवाशांची वाट पाहत होता. तेवढ्यात गावातील एक माणूस त्याच्याकडे येतो.
अरे चंदू, तुला माहिती आहे का की आता रस्त्यावर घोडागाडी चालवण्याची परवानगी राहणार नाही? सरकार मोटार वाहनांसाठी जागा बनवत आहे.
पण सरकार असे का करेल? सरकार आपल्याला मदत करायला आहे.
नाही चंदू, ही श्रीमंत लोकांची दुनिया आहे. गरिबाची काळजी कोणाला आहे?
चंदूच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा अधिकच गडद होतात. तो विचार करतो.
की जर घोडागाड्या थांबल्या तर तो आपल्या कुटुंबाचे पोट कसे भरेल? गुडिया अभ्यास कसा करेल?
यानंतर संध्याकाळी गावातील सर्व घोडागाडी चालक एका जुन्या चहाच्या दुकानात जमतात. सर्वांच्या चेहऱ्यावर गंभीर चिंता असते. मग एक वृद्ध घोडागाडी चालक शंभू काका म्हणू लागतो, भाऊ, आपल्याला काहीतरी करावे लागेल. जर घोडागाडी थांबल्या तर आपण सर्व उपासमारीने मरू.
तुम्ही बरोबर आहात काका. आपण सरकारला विनंती केली पाहिजे. आपला रोजगार काढून घेऊ नये. पण सरकार आपले ऐकेल का?
आपल्याला प्रयत्न करावे लागतील. जर आपण काहीही केले नाही मग आपलं भविष्य अंधारात जाईल.
सर्व घोडागाडी चालक एकमेकांना आधार देतात. चंदू आणि त्याचे मित्र दुसऱ्या दिवशी सरकारी कार्यालयात जातात आणि त्यांची तक्रार मांडण्याचा निर्णय घेतात. पण चंदूच्या मनात एक विचित्र अस्वस्थता असते. त्याला भीती वाटते की जर सरकार सहमत झाले नाही तर तो आपले आयुष्य कसे जगेल. तेवढ्यात घोडागाडी चालकाचा नेता शंभूकाका पुढे येतो आणि चौकीदाराला आत जाण्याची परवानगी मागतो.
ऐका ना साहेब, जाऊ द्या ना आम्हाला आतमध्ये आणि साहेबांना घोडागाडी चालकाच्या विनवण्या ऐकायला सांगा. आमचा रोजगार धोक्यात आहे.
साहेब खूप व्यस्त आहेत. त्यांच्याकडे कोणाला भेटायला वेळ नाही.
चंदू आणि इतर घोडागाडी चालक निराशेने एकमेकांकडे पाहतात. तेवढ्यात मिश्राबाबू नावाचा एक अधिकारी बाहेर येतो. त्यांचे बोलणे ऐकून मिश्राबाबू एक दीर्घ श्वास घेतो. तो त्यांच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि नंतर कठोर स्वरात उत्तर देतो.
सरकारने आता घोडागाडी बंद केली आहे आणि मोटर गाडी चालू करण्याचा निर्णय घेतला आहे.
तुमची मागणी पूर्ण होणार नाही.
हे ऐकून घोडागाडी चालक अस्वस्थ होतात. काहींच्या डोळ्यात अश्रू येतात, तर काही रागाने मुठी दाबतात. मिश्रा बाबू थोडा वेळ विचार करतात. नंतर हळू आवाजात म्हणतात, ठीक आहे, मी सरकारकडे तुमच्या मागण्यांची मागणी करतो. मी एकदा प्रयत्न करून बघतो की तुमची मागणी पूर्ण व्हावी असे. हे ऐकून घोडागाडी चालक निराश होतात, पण चंदूच्या चेहऱ्यावर अजूनही आशेचा किरण आहे. संध्याकाळची वेळ होती. चंदू त्याच्या घोडागाडीवर बसला होता, विचारांमध्ये हरवला होता. चेतक त्याच्या शेजारी उभा होता. तेवढ्यात तिथे एक श्रीमंत माणूस येतो, जो खूप विलासी होता आणि तो चंदूला सांगतो.
की घोडागाडीवाले, मला तुझी घोडागाडी विकत देतो का? नाहीतर असेही या घोडागाडीचे आता काम नाही. सरकारने मोटर गाडी चालू केली आहे. बघ, विचार करून बघ.
चंदू घोडागाडीकडे पाहतो आणि गेल्या काही वर्षाच्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोर येतात. या घोडागाडीने त्याला प्रत्येक कठीण काळात साथ दिली होती. या घोड्याने प्रत्येक ऋतूत त्याला साथ दिली होती. पण आता या घोडागाडीला भविष्य नाही हे खरे आहे. तो गोंधळून जातो. जर त्याने घोडागाडी विकली तर त्याला काही पैसे मिळू शकतात, जे गुडियाला अभ्यासात मदत करतील. मग मी काय करेल? तेवढ्यात तो ग्राहक म्हणतो.
लवकर निर्णय घ्या, माझ्याकडे जास्त वेळ नाही.
चंदूचे डोळे ओले होतात.
माफ करा साहेब, माझी घोडागाडी विक्रीसाठी नाही.
श्रीमंत ग्राहक हसून निघून जातो, पण चंदूचे मन अजूनही अस्वस्थ आहे. रात्रीची वेळ होती. चंदू त्याच्या छोट्या मातीच्या घरात शांतपणे बसला होता. त्याची पत्नी राधा चुलीवर भाकरी भाजत होती आणि गुडिया तिच्या जुन्या पुस्तकांची पाने उलटत होती. पण घरात एक विचित्र शांतता होती. चंदू खोल विचारात हरवला होता.
काय झालं चंदू? आज तू खूप उदास दिसत आहेस.
राधा, शहरात घोडागाडी बंदी होणार आहे. जर असं झालं तर आपण कसे जगू?
हे ऐकून राधा उदास होते आणि गुडियाही निराश होते.
मग बाबा, तू काय करशील?
मुली, जोपर्यंत माझे हातपाय शाबूत आहेत तोपर्यंत मी कष्ट करून कमाईचा काहीतरी मार्ग शोधेन.
राधाचे डोळे अश्रूंनी भरतात, पण ती तिचे अश्रू लपवते आणि म्हणते.
देव सगळं ठीक करेल. आपण हार मानायची नाही.
चंदू किंचित हसतो, पण त्याच्या डोळ्यात काळजी स्पष्ट दिसत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी चंदू त्याच्या गाड्याजवळ उभा होता. दररोजप्रमाणे तो प्रवाशांची वाट पाहत होता, पण एकही प्रवासी येत नव्हता. इतर अनेक गाड्या मालकही काळजीत उभे होते. तेवढ्यात चंदूच्या गाड्याजवळ एक गाडी येऊन थांबली. एक श्रीमंत माणूस गाडीतून खाली उतरतो.
आणि चंदूला म्हणतो,
तुमची गाडी विक्रीसाठी आहे का? बघा, आता मला त्याची खूप गरज आहे म्हणून मी ती गाडी घेत आहे. नंतर जर मी दुसऱ्या काही गोष्टीने व्यवस्थापित करू शकलो तर मी पुन्हा तोच प्रश्न विचारणार नाही. साहेब, इथे घोडागाडी ही माझी उपजीविका आहे. ती विकून मी काय करू? आता तुम्हाला कोणत्या प्रकारची स्वारी मिळेल? सरकार घोडागाडी बंद करणार आहे. तुमच्याकडे दुसरा पर्याय राहणार नाही. विचार करा, मी तुला चांगली किंमत देईन.
चंदू थोडा वेळ विचार करतो. त्याला त्याच्या मुलीचे शिक्षण आठवते. त्या पैशातून तो गुडियाचे पुस्तके आणि कंदील खरेदी करू शकतो. पण जर त्याने टांगा विकला तर तो आपला उदरनिर्वाह कसा करेल? चंदू थोडा वेळ विचार करतो आणि एक दीर्घ श्वास घेत उत्तर देतो.
ठीक आहे साहेब, मी माझा टांगा विकायला तयार आहे.
यानंतर श्रीमंत माणूस चंदूचा टांगा खरेदी करतो. मग शंभू काका, जो सर्वात जुना टांगा चालक आहे, तो गंभीरपणे म्हणतो,
चंदू, तू काय केलेस? तू टांगा विकलास. तुझ्यामुळेच आमची सर्वांची हिंमत वाढली होती. आम्हाला वाटले होते की आपण सरकारला भेटून उपाय शोधू, पण आता तू हिंमत गमावत आहेस.
काका, मी काय करू शकतो? आता तुम्ही पाहता, कोणीही टांग्यात प्रवास करत नाही. सर्वांना रिक्षाने प्रवास करायला आवडते आणि शेवटी सरकार यात आपल्याला कशी मदत करू शकते? मी तुम्हाला सर्वांना सांगतो की तुम्ही तुमचा टांगा विकून रिक्षा खरेदी करण्यासाठी काही पैशांची व्यवस्था करावी.
चंदू, तुला माहिती आहे की आपण टांगा चालवून आपले घर चालवणे कठीण होते. आमच्याकडे ऑटो खरेदी करण्यासाठी इतके पैसे नाहीत. हे ऐकून सर्व टांगा मालक काळजीत आणि दुःखी होतात की भविष्यात ते कसे जगतील. यानंतर चंदू देखील दुःखी मनाने आपल्या घरी निघून जातो. घरी पोहोचताच तो राधाला चुलीवर भाकरी बनवताना पाहतो, पण ती पाहते की चंदू खूप अस्वस्थ आहे. गुडिया जवळच बसून तिचे पुस्तक वाचत होती.
चंदू, जर टांगा चालला नाही तर आपण काय करू?
आता टांगा चालला किंवा नाही चालला काय फरक पडतो?
हे ऐकून राधाला धक्का बसतो.
चंदू, तू काय म्हणत आहेस? जर टांगा चालला नाही तर आपण कसे जगू?
राधा, मी टांगा विकला आहे.
पण का?
यानंतर चंदूने चौकात घडलेल्या सर्व गोष्टी राधाला सांगितल्या.
राधा, तू काळजी करू नको, आपण काहीतरी मार्ग शोधू. मी हार मानणार नाही.
तेवढ्यात गुडिया चंदूकडे येते आणि म्हणते,
बाबा, माझं शिक्षण आता बंद होईल का?
नाही मुली, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या मुलीचे शिक्षण कधीही बंद होणार नाही.
राधाचे डोळे अश्रूंनी भरले होते, पण तिच्या पतीचे धाडस पाहून ती स्वतःवर नियंत्रण ठेवते. दुसऱ्या दिवशी सकाळी चंदू सेठ भीमसेनच्या घरी निघून जातो. सेठच्या घरी पोहोचतो. चंदू सेठला म्हणतो,
नमस्ते सेठजी, हो, मला सांग चंदू, तू इथे कसा आलास? सेठजी, मला काही पैशांची गरज होती. जर तुम्ही मला काही पैसे दिले तर मी माझ्या कुटुंबाचे पालन पोषण करू शकेन.
अरे, तुला पैशांची गरज का आहे? शेवटी तू घोडा गाडी चालवतोस.
आता मी तुम्हाला काय सांगू सेठजी, तुम्हाला माहिती आहे की लोकांना आता घोडागाडीत बसणे आवडत नाही. बदलत्या काळानुसार परिस्थिती देखील बदलली आहे. सेठजी, मी दिवसभर रस्त्यावर उभा राहायचो, पण माझ्या गाडीत एकही प्रवासी बसत नव्हता, म्हणून मी गाडी विकली आहे आणि आता मला एक रिक्षा घ्यायची आहे.
हो चंदू, तू बरोबर विचार केलास आणि मला माहिती आहे की तू खूप मेहनती आणि प्रामाणिक माणूस आहेस, म्हणूनच मी तुला पैसे देत आहे. पण वेळेवर परतफेड करायला विसरू नको. जे लोक कर्ज फेडत नाहीत
ते मला आवडत नाही. ठीक आहे सेठजी.
यानंतर चंदू सेठकडून पैसे घेऊन घरी जातो आणि घरी पोहोचल्यानंतर तो त्याच्या पत्नीला सांगतो.
राधा, मी सेठकडून काही पैसे उधार घेऊन रिक्षाची व्यवस्था केली आहे. आता हेच आपल्या उदरनिर्वाहाचे साधन असेल.
हो, ते ठीक आहे, पण लक्षात ठेव, जे कर्ज फेडत नाहीत त्यांच्याशी सेठ भीमसेन खूप वाईट वागतो.
हो, मी हे लक्षात ठेवेन.
तेवढ्यात गुडिया चंदूला म्हणते,
बाबा, जेव्हा तुम्ही रिक्षा चालवायला सुरुवात कराल तेव्हाही तुम्हाला घोडागाडीची आठवण येईल का?
नक्कीच मुली, नक्कीच येईल. पण प्रत्येक प्रवासाचा एक शेवट असतो आणि प्रत्येक शेवट एक नवीन सुरुवात देखील घेऊन येतो.
पण चंदू, तुला रिक्षा चालवता येईल का?
हो राधा, जर मी घोडागाडी चालवू शकतो तर मी रिक्षाही चालवू शकेन. मला फक्त माझे धाडस टिकवून ठेवावे लागेल.
पतीचे बोलणे ऐकून राधा हसते. तिला माहीत होते की चंदू एक खंबीर व्यक्ती आहे आणि कधीही हार मानणार नाही. हळूहळू चंदू रिक्षा चालवायला शिकू लागतो. काही महिन्यातच चंदू रिक्षा चालवण्यात तरबेज होतो. मग एके दिवशी चंदू एका चौरस्त्यावर उभा राहतो आणि एक माणूस त्याच्याकडे येतो.
अरे भाऊ, बाजारात येशील का? हो साहेब, मी येतोय.
चंदू आत्मविश्वासाने रिक्षा सुरू करतो आणि पुढे जातो. आज त्याच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळाले होते. त्याला माहीत होते की हा नवीन प्रवास त्याचे आणि त्याच्या कुटुंबाचे जीवन बदलून टाकेल. पण आव्हाने अजून यायची होती. काही वर्षांनी चंदूची मुलगी आता मोठी झाली होती. ती दिवस रात्र अभ्यास करत होती. मग एके दिवशी
बघ बाबा, मी माझ्या वर्गात पहिला क्रमांक मिळवला.
आहे. अरे माझ्या मुली, माझे स्वप्न तू पूर्ण करत आहेस. तू चांगला अभ्यास कर आणि स्वतःचे नाव कमव.
जवळ उभी असलेली राधा हसते आणि चंदूला पाहून समाधानाने भरून जाते. तिला माहीत होते की त्याच्या संघर्षाचे फळ आता येऊ लागले होते. वेळ निघून गेला. गुडिया मोठी स्वप्ने घेऊन कठोर परिश्रम करत होती. चंदू दिवस रात्र कष्ट करून रिक्षा चालवून आपल्या मुलीला तिच्या शिक्षणासाठी शक्य तितक्या सर्व प्रकारे मदत करत होता. गुडिया नेहमीच अभ्यासात हुशार होती आणि नोकरीची तयारी करत होती. मग एके दिवशी संपूर्ण परिसरात एक आनंदाची बातमी ऐकायला मिळाली.
बाबा, मी नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण झाली आहे आणि मी अधिकारी झाली आहे.
चंदूचे डोळे अश्रूंनी भरले होते, पण हे अश्रू आनंदाचे होते. आज त्याच्या कष्टाचे चीज झाले होते. परिसरातील सर्वजण त्याचे अभिनंदन करायला येतात. शंभू काका आणि इतर जुने घोडागाडी चालकही खूप आनंदी होतात.
चंदू, तू जे काही केलंस ते कौतुकास्पद आहे. तुझी मुलगी आता या शहरात अधिकारी झाली आहे.
माझ्या गरिबीने मला कधीही कमी पडू दिले नाही, कारण माझी स्वप्ने नेहमीच उंच होती. गुडिया तिच्या वडिलांचे पाय स्पर्श करते आणि म्हणते.
बाबा, आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्या मेहनतीमुळे आहे.
चंदू देवाला धन्यवाद म्हणतो, देवा, तुझ्यामुळेच हे सगळं घडलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.